सिंगल चेक करताना मान्यवर लोक आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये हा सामना या ठिकाणी रंगणार आहे. दोन्ही ठिकाणची सिंगल चेक करत आहेत.
काही ठेवा, काही ठेवा. काही काही म्हणतात ढिला ठेवा, काही टाईट ठेवा.
एक मार, एक मार.
याची पहिले काय जोडीवाल्याची.
बैलजोडी ही दानीवरून घेऊन जाताना आणि थोड्याच वेळामध्ये हा सामना या ठिकाणी रंगणार आहे. दुसरी जोडी सुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि थोड्याच वेळात हा सामना या ठिकाणी रंगणार आहे.
ए चला बाकीच्या इकडे होऊन जा बरं, चला.
सिंगल लावताना मान्यवर आणि गावकरी लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सर्व लोकांना अशी आग्रहाची विनंती की गडबड न करता शांत रीतीने खेळ बघा आणि जे सिग्नल घडलेले आहे त्याच्या समोर आवाज ठेवू नये, ओरडू नये. काही क्षणात तुमच्या समोर खेळ बघायला मिळत आहे, ते शांत रीतीने बघा व कोणी ओरडू. जयदेव पाटील पिंपळगाव उर्फ प्रकाश मेश्राम दिसेल याची शांत रीतीने न गडबड करता हा सामना बघा. धन्यवाद.
कोच, एक आग्रहाची विनंती, जोडी तिकडून निघाला निघाल्यावर कोणीही ओरडू नये आणि गडबड करू नये कोणी, याची दक्षता घ्या. आणि त्या दानीच्या बाजूला ज्या महिला आहेत त्यांनी थोडा दूर चल दूर राहून बघावे.
जोड्या ह्या सुटलेल्या आहेत. आणि एक जोडी ही फुटारलेली आहे. आणि ही सिंगल जोडी आलेली आहे आणि दुसरी जोडी ही फुटारलेली आहे आणि यामुळे यांच्या विजय या ठिकाणी झालेला आहे. याची बी फुटलेली आहे आणि हा सिंगल पडला पडलेला नाही आणि सिंगल अजून पडलेला नाही आहे. आणि लोकांचा जोश या ठिकाणी आ, पाहू शकता तुम्ही. आणि फक्त सिंगल हा बैल जोडा झालेला आहे फक्त. आणि हा आणि जोडी अजून सिंगल पडलेला नाही. आणि पिंपळगाव वर्सेस इंदिरानगर या ठिकाणी हा सामना आता झालेला आहे, परंतु या ठिकाणी सिंगल पडलेली नाही आणि यामध्ये इंदिरानगर ही जोडी दुसऱ्या जोडीपेक्षा सुरुवातीला आल्यामुळे या ठिकाणी इंदिरानगर ही जोडी विजयी करण्यात आलेली आहे.